हॅलो, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. आज आहे धुलिवंदन आणि आता सकाळी सकाळी मी मस्त देवपूजा करून घेते, कारण एकदा का मुलांनी आपण सगळ्यांनीच कलर खेळायला चालू केला ना, तर ह्या गोष्टींकडे लवकर म्हणजे वेळ द्यायला होत नाही. म्हणून म्हटलं की अगोदर हे सगळं आवरून घेते. रात्रीच मी डाळ भिजत घालून ठेवली होती आणि इथे मग सकाळी सकाळी वडे बनवण्यासाठी घेतलेत. बऱ्याच वेळेस मी तुम्हाला या अगोदर पण दाखवलंच आहे की मी ह्याच टाईपचे वडे बनवते. तसं मुलांना एक एक हातामध्ये घेऊन खाता येतो. आणि मग विश्वमने मला कालच वडे मागितले, तर म्हटलं की आज करूया. आणि मग इथे मस्त सकाळी सकाळी वडा सांबर बनवला आहे. सांबर पण बनवून रेडी झालं. इथे बरेचसे वडे पण मी तळून घेतले. आम्ही सगळ्यांनी मस्त नाश्ता केला आणि मग जेवण देखील अर्धी तयारी झाली आणि त्याच्यानंतर मग आम्ही कलर वगैरे खेळण्यासाठी निघालो. घरातून बाहेर निघाले आणि लगेच इथे कलर लावण्यासाठी सुरुवात झाली. आता हे आमच्या सोसायटीमध्ये काम करण्यासाठीच येते, तर तिला अगोदर कलर लावला आणि मग प्रणवीची ट्युशन टीचर, जी की माझी खूप छान फ्रेंड आहे, तर त्यांनी मला कॉल करून बोलवलं. म्हणजे सकाळी जेव्हा नाश्त्याची तयारी चालू होती तेव्हाच त्यांचा मला कॉल आला होता की मी तुम्हाला बोलवेल आणि तुम्ही या. मुलांना तर कलर म्हटलं की विचारायलाच नको, झोपेतून उठल्यापासून त्यांचं चालू होतं. आणि या दिवशी ना त्यांना झोपेतून उठवण्याची अजिबात गरज पडत नाही, स्वतःहून सकाळी लवकर उठतात. असंच काही आज विश्वम प्रणवीचं पण झालं आणि आता दोघे पण मस्त इथे कलर खेळत आहेत. ज्या दिवसाची ते आतुरतेने वाट बघत होते ना, तो दिवस फुल ऑन एन्जॉय करतायत. लग्नानंतर ना पहिल्यांदा मी अशी होळी इकडे खेळते, म्हणजे कलर आम्ही एवढा खेळतोय. आता घरी तर सगळ्यांसोबतच खेळतेच मी कलर इकडे, पण कसं सोसायटीमध्ये सगळ्यांसोबत जाऊन म्हणायचं तर असं पहिल्यांदा करते. खूप म्हणजे खूप मजा आली मला तर आज. आणि कसं सगळेजण डान्स वगैरे करत होते, गाणे लावलेले होते, भारी वाटत होतं सगळ्यांना बघून पण. आणि इथे ना कोणीच म्हणजे एकमेकांचे चेहरे सुद्धा आम्हाला लक्षामध्ये येत नव्हते. विश्वम त्यांच्यासोबत बाहेर गेलेला होता आणि आम्ही इकडे असं कलर लावून उभेच होतो. त्याने येऊन बघितलं मला, त्याला कळतच नव्हतं नेमकी त्याची मम्मा आहे कुठे, असं तो बघतच होता इकडे तिकडे इकडे तिकडे. एवढं म्हणजे आम्ही कलर लावला होता सगळ्यांना.
आणि thank you माझ्या या फ्रेंडला, जी आता माझ्यासोबत इथे उभी आहे आणि तिनेच मला कॉल करून बोलवलं, म्हणून मी कलर खेळण्यासाठी गेले आणि म्हणून आजचा दिवस मला एवढ्या आनंदाने मस्त एन्जॉय करता आला. सगळ्यांनी मिळून आजचा दिवस आम्ही खूप छान साजरा केला आणि आजच्या दिवसाची आठवण मला ना कायमच राहील. तर असा मस्त आजचा रंगपंचमीचा दिवस आमचा खूप छान गेलेला आहे आणि जवळपास अर्धा एक तास आम्ही इकडे एन्जॉय केलं. चला मंडळी, हा व्लॉग मी इथेच एंड करते अशा कलरफुल दिवसासोबत आणि भेटते तुम्हाला एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.